मोहनजी भोसले यांना मी अशी विनंती करतो, त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. त्यानंतर आमचे लाडके अण्णा यशवंतराव अण्णा गायके हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. तसेच आमच्या धारूर शहरातील शिक्षक शिक्षी सर ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत.
आडवा घ्यायला पाहिजे.
मी त्यांना मंडळाच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार करण्यासाठी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले, थोडं साऊंड कमी ठेवा. या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या धारूर नगरीचे माननीय अक्षयदादा अंधारे, माननीय अक्षयदादा अंधारे यांना मी अशी विनंती करतो, त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. तसेच आमच्या धारूर नगरीतील सर्व समाजातील लोकांचे लाडके नेते व आमचे हृदयस्थान माननीय माधवतात्या निर्मळ यांना मी अशी विनंती करतो, त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. अतिशय उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी आपल्या समोर सादर करीत आहे अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती.
हा.
या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते माननीय सुरेश तात्या गवळी, सुरेश अण्णा गवळी, सॉरी, सुरेश अण्णा गवळी यांना मी अशी विनंती करतो. अनिलजी महाजन सर पत्रकार यांना मी अशी विनंती करतो, त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. शिंगारे यांना.